नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर दर्शकांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक रक्षामंत्र, जे की भगवान नारायण मंत्र आहे. हा मंत्र एवढा चमत्कार, एवढा जबरदस्त आहे, जर ह्या मंत्राचा बाहेर जाते वेळेस किंवा प्रवासाला जाते वेळेस आपण जर जाप कराल तर निश्चितच कितीही मोठे संकट असो, कितीही मोठी समस्या असो, त्याचे निवारण होईल आणि आपण आपल्या घरी सुरक्षित घरी याल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया याचा जाप आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण कोणत्याही गुरुवारपासून ह्या मंत्राचा जाप चालू करायचा आहे रुद्राक्षाच्या माळेवर. ह्या मंत्राचा आपल्याला गुरुवारच्या दिवशी अकरा माळा जाप करायचा आहे. हा जाप करतेवेळेस आपण कोणत्याही आसनावर बसून समोर एक तुपाचा दिवा लावून ठेवा आणि भगवान विष्णूची आपण यथाशक्ती पूजा करा. पूजामध्ये पिवळे फुल आणि पिवळे अक्षर त्यांना अर्पित करा आणि सोबतच पिवळ्या रंगाची खिचडी किंवा पिवळ्या रंगाचा कोणताही नैवेद्य अर्पित करा आणि सुगंध धूप लावून ह्या मंत्राचा आपण अकरा माळा जाप करा, म्हणजे हे सिद्ध होईल. आणि यानंतर जेव्हा कधी आपल्याला घराच्या बाहेर पडायचे आहे, प्रवासाला जायचे आहे किंवा जंगलामध्ये जायचे आहे, कुठेही जायचे असेल, बाईकवर जायचं असेल किंवा कोण्या बसमध्ये जायचं असेल, तर बाहेर निघते वेळेस आपल्या दोन्ही हाताची ओंजळ करून त्या दोन्ही हातावर आपण हा मंत्र फक्त एक वेळ म्हणायचा आहे आणि ते हाताची ओंजळ आपल्या सर्वांगाने फिरवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही बाहेर जाते वेळेस, प्रवासाला जाते वेळेस ह्या मंत्राचा पाठ कराल तर निश्चितच आपले सर्व प्रकारच्या संकटांपासून, सर्व प्रकारच्या दुर्घटनापासून आपले रक्षण होईल आणि आपण सुरक्षित आपल्या घरी सुखरूप याल. तर मित्रांनो, हा खूपच चमत्कारी मंत्र आहे, नारायण मंत्र. तर ह्या मंत्राचा आपण जाप करा आणि याचा लाभ घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. कमेंटमध्ये जय नारायण जरूर लिहा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक शेअर तर करा, पण चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवी माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.